शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वात महत्त्वाचं आज जर बघितलं आपण तर आजची तारीख आहे साधारण आठ ऑगस्ट आठ आठ सप्टेंबर. आत्ताची कंडिशन जर बघितली आपण तर प्लॉटमध्ये आणि अपडेट देत असताना आता तीन महिन्याचे प्लॉट झालेले. सर प्लॉटमध्ये फळ गुलाबी होतं आहे. दुसरी गोष्ट येणारे प्रॉब्लेम, खालून प्लॉट लागून गेलेले, फळावर टिपकी येत आहे, आर्यमान व्हरायटी आहे, फळाची साईज होत नाही किंवा दुसरी कोणती व्हरायटी फळाची साईज होत नाही, काय करावं ह्या गोष्टीसाठी आजचा जो व्हिडिओ बनवतोय मी तो खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे. आता जो काही हा व्हिडिओ बनवतोय, आता मी जर बघितला हातात माझ्या फळ आहे, हा जो काही प्रकार आहे हा प्रकार तुम्ही बघू शकता. पूर्ण हा जर प्रकार बघितला मार्केटला या फळाला किंमत काहीच नाही मित्रांनो. साधारण डबलीनं मार्केट तुटतं फळ गुलाबी झालं तर. आता फळ गुलाबी होऊ नये, समजा फळ गुलाबी झालं याच्यासाठी नियंत्रण कसं मिळवायचं आहे, सर्वात महत्त्वाचं तुमचे जर आमच्याकडे प्लॉट रजिस्टर असतील तर अशा काही प्रॉब्लेम येत नाही. शक्यतो जर आले मित्रांनो तर त्याच्यासाठी जे काही उपाय ते आपण दिलेले असतात, त्याच्या आधीच प्रिव्हेंटिव्हमध्ये दिलेले असतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम वाढत नाही. शक्यतो वाढला मित्रांनो तर हजारात एखादा राहतो. आता याच्या नियंत्रणासाठी जे काही तुम्हाला सोल्युशन सांगतोय, रानडे कंपनीचं मिकमेल व्ही पाचशे अडीचशे ग्राम आणि मॅक मिकमेल बत्तीस पाचशे ग्राम प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. शंभर ने एकशे एक टक्का तुम्हाला फळ गुलाबी जे काही होतं तर त्याच्यासाठी तुम्हाला रिझल्ट भेटेल. दुसरी गोष्ट पानांची र पत्ती रप होईल, काळोखी वाढेल. कंपनीची मार्केटिंग करत नाही, त्या कंपनीला मार्केटिंगची बी गरज नाही, नावाने त्यांचे प्रॉडक्ट जातात मित्रांनो. ही कंपनी आज सत्तर ऐंशी वर्ष झाले मार्केटमध्ये आणि रिझल्टला जे आहे तीचे शंभर टक्के छापील किमतीवर जातं, पण रिझल्ट म्हणजे रिझल्ट भेटतो मित्रांनो त्यांचंवाला. दुसरी गोष्ट रानडे कंपनीचा खालून जर व्हेजिटेबलचा जो काही डोस आहे तो जर गेला असेल तर जबरदस्त तुम्हाला फळं गुलाबी होण्यासाठी मित्रांनो जीव तोडून सांगतोय का फळं गुलाबी होण्यासाठी शंभर टक्के रिझल्ट आहे म्हणजे आहे. दुसरी गोष्ट हे करत असताना प्लॉट खालून लागलेले, प्लॉटला दुरी फोडायची किंवा दुरीचं नियोजन करायचं आहे, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर दुरी कशी काढायची सांगणारच आहे. पण दुसरी गोष्ट ज्यांना दुरी काढायची आणि आमचं शेड्यूल घ्यायचं आहे त्यांनी सर्वात महत्त्वाचं ऑफिसला संपर्क करा. वाटतंय कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव योग्य काम करत आलेलं आहे तर शंभर टक्के तुम्ही आमच्या परिवारात या, आमच्या सहभाग घ्या. सहभाग घेतल्यानंतर तुम्हाला देखील असं वाटेल की शंभर टक्के आपण योग्य काम केलेलं आहे, योग्य निर्णय घेतलेला आहे, निर्णय काही चुकलाच नाही मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी, प्लॉट खालून लागला तर प्लॉटचं नियोजन करताना झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम, सेविक एकशे वीस ग्रॅम, संचार फोर्टी पाचशे मिली खालून स्प्रे टाका, जबरदस्त तुम्हाला रिझल्ट भेटेल. दुसरी गोष्ट मेरिऑन आणि आबासिनचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. आबासिन शंभर मिली, मेरिऑन ऐंशी मिली, तो एक स्प्रे काढू शकता. त्यानंतर पाऊस चालू आहे, इथं पाऊस चालू आहे, पाऊस थांबत नाही सर, अशा कंडिशनला पानांवर टिपकी येत आहे, ब्लॅक स्पॉट येऊ राहिले, कुप्रोपिक्स अडीचशे ग्राम ते तीनशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी काढून घ्या, छान रिझल्ट भेटेल. कुप्रोपिक्स नाही भेटला तर सॉल कंपनीचं डिओना येतं मित्रांनो. तर जे काय आता बर बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की जे कंटेंट सांगतात तेच खरे क कन्सल्टंट राहतात, पण मित्रांनो पोषकामध्ये कधीच कंटेंट बघू नका. स्वतःच्या जर बघितलं आपण आज तर महत्त्वाची गोष्ट अशी, कंपन्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं वरून कंटेंट दाखवलेले वेगळे आणि आत राहतं वेगळं. सर्वात महत्त्वाचं ज्या बाटलीला वजन राहील तीच बाटली मार्केटमधून पोषकची उचलायची, शंभर टक्के रिझल्ट भेटला तर भे शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणार.
दुसरी गोष्ट अशी, आजपर्यंत कृषी तज्ञ शेती सल्लागारांनी जेवढं बी दिलं तेवढं क्वालिटी दिलं, प्रत्येकाला क्वालिटीज देत राहणार आहे आणि शेवटपर्यंत क्वालिटी टिकवणार ही खात्री, गॅरंटी आणि विश्वास कायमस्वरूपी तुम्हाला देत आलेलो आणि देत राहणार आहे मित्रांनो. त्यानंतरचं आता सेटिंग कशी काढायची आहे, आता जर बघितलं आपण तर हा व्हिडिओ थोडा लॉंग होतोय, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इतका सुंदर व्हिडिओ घेऊन येईल का समजा तुमचा प्लॉट पूर्णपणे बऱ्यापैकी लागलाय आणि प्लॉटला पूर्ण धुरी फोडायची. आता बघितलं, आता प्लॉट धुरीला चालू झालेला आहे, पूर्णपणे हिरवा झालेला आहे प्लॉट आज. असा प्लॉट जर डबल फोडायचा असेल तर कशा पद्धतीने नियोजन करावं, त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, संपूर्ण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देईल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय फुलना फुलाची प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा, प्रत्येक मी काय म्हणतोय प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा व्हावा. माऊली, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण बघतो आज प्रत्येक शेतकरी अडचणीत आहे, प्रत्येक शेतकऱ्याला काही ना काही प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्याला संपूर्ण गोष्टी माहीत नाही, कुठं काय करायचं आहे, कोणतं नियोजन कसं करायचं आहे, कशात काय घेतलं पाहिजे, कशात काय केलं पाहिजे. आज त्या गोष्टी आमच्याकडे आहे. आज आमच्यामुळे जर तुमचा पै ना पैचा रुपयाचा फायदा होत असेल तर शंभर टक्के आम्ही तुमच्यासाठी सदैव सेवेस तत्पर आहे. आमचं ब्रीदवाक्यच आहे, कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव शेतकऱ्यांच्या सेवेस तत्पर कायमस्वरूपी राहणार आहे. शंभर टक्के तुमच्यासोबत राहून जे काही आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न काढून दिलेलं आहे, चांगले आता मला मेसेज येतात का पाच पाच वर्ष झाले आम्हाला, आठ आठ वर्ष झाले, याचे असे प्लॉट आम्ही कधी पाहिले नव्हते आमचेवाले. जे काही यावर्षी तुमच्याकडून प्लॉट बनले शंभर टक्के छान बनले मित्रांनो. ह्याच वर्षी नाही, प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचंच काम करतो, पण त्या मातीने साथ जर दिली ना, त्या मातीने साथ दिल्यावर शंभर टक्के तुम्हाला उत्पन्न काढून दिले म्हणजे काढून दिले, गॅरंटी देतो डायरेक्ट तुम्हाला. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे सगळं नियोजन जे काही केलेलं आहे, प्लॉटला साईज चांगली झालेली. दुसरी गोष्ट, आता या जे काही प्लॉटमध्ये सव्वा फुटाची लागवडचा आपण जो काही प्रयोग केला होता तो परिपूर्ण असे अयशस्वी म्हटलं तरी चालेल, कारण की फळाला साईज जर बघितली मित्रांनो तर आम्हाला सातव्या आठव्या खोड्याला खूप प्रॉब्लेम आला आहे. फळाची साईज तुम्ही आता बघितली बऱ्यापैकी वरती सेटिंग पण चालू आहे, पण खाली जर साईज बघितली तर साईज मित्रांनो बारीक राहिलेली आहे बघा, खाली घ्या, साईज बारीक राहू राहिली आहे बघा. फळ सेटिंग पण चांगली, उत्पन्न भरपूर निघणारे माहिती आहे, तिथं बघा साईज बारीक राहते. तर आता दुसरी गोष्ट, साईजसाठी काय करायचं आहे, दहा सव्वीस सव्वीस हे जे काय आपलं विद्राव्य खत आहे मित्रांनो, ह्या खताचा आपल्याला निवळी करून घ्यायची आहे आणि ड्रिप ॲप्लिकेशनने खालून सोडायचं आहे. दुसरी गोष्ट, आठ एकवीस एकवीस महाधनचंच येतं क्रॉपटेक, याची जर निवळी केली तर अतिशय सुंदर रिझल्ट. याची निवडी करून शंभर टक्के सोडा, रिझल्ट चांगले भेटतील. आज आम्ही सोडणार आहे, अजून तीन चार दिवसांनी तुम्हाला मी इंस्टाग्रामच्या स्टोरीला रिप्लाय दाखवल, साईज किती झाली, कशी झाली, काय झाली. दुसरी गोष्ट अशी, नवीन शेतकऱ्यांच्या मुलाखती येत राहणार आहे, सगळ्या गोष्टी महत्त्वाचं मार्गदर्शन देत राहणार आहे आम्ही. तुम्हाला घ्यायचं काम आहे, घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संपर्क करा, प्लॉटची अपडेट कळवा. आत्ताच मार्गदर्शन घ्या, नुसतं टोमॅटोसाठी नका घेऊ, कांदा, मिरची, तुमचं पूर्ण द्राक्ष बागा असेल, डाळिंब असेल, प्रत्येक पिकामध्ये आमचं मार्गदर्शन आहे. ते घेण्यासाठी खाली ऑफिसला संपर्क करा. पेरू बागेमध्ये पण मार्गदर्शन आहे, सर्व याच्यात ऑल इन वन मार्गदर्शन करतो. प्रोडक्ट दमदार आहे, रिझल्ट खात्रीशीर आहे, शंभर टक्के ऑर्डर करून घ्या. धन्यवाद.